चिराग लाईट तेल सूर्यफूल सरकी आणि पाम तेल तसच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी चिराग एंटरप्राइजेस सावी गल्ली ड्रेसिंग पूल फोन सत्तर सहासष्ट सोळा नऊशे सोळा अत्याधुनिक कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचविणार उद्यानपडे गणपतराव पाटील यांची ग्वाही श्री दत्तचा शेतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता मार्गदर्शन आणि शेतकरी मेळावा उत्साहात श्री दत्त साखर कारखान्याच्या वतीने ए आय तंत्रज्ञानाने शेती करण्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्याचे काम होत असून आगामी काळात कृषी विज्ञान केंद्र बारामती आणि श्री दत्त साखर कारखाना संलग्न विचाराने काम करण्यावर भर देणार आहे नवीन अत्याधुनिक कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय तंत्रज्ञान शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे कमी खर्चात जास्त उत्पादन आणि जमीन शाबूत ठेवण्याच्या प्रयत्नाला दत्त कारखाना खंबीरपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी राहील अशी ग्वाही उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी दिली समर्थ मंगल कार्यालय शिरोळ येथे श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीने आयोजित गाळप हंगाम दोन हजार तेवीस ची वीस ऊस पीक स्पर्धा बक्षीस वितरण व आधुनिक खेतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर व विदेशी भाजीपाला उत्पादन व विक्री मार्गदर्शन याविषयी शेतकरी मेळावा उत्साहात पार पडला यावेळी ते अध्यक्षस्थानावरून बोलत होते कृषी विज्ञान केंद्र बारामतीचे मृदाशास्त्र विशेषतज्ञ डॉक्टर विवेक भोईटे यांनी शेतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर याविषयी मार्गदर्शन करताना म्हणाले शेतीची वाटचाल वेगळ्या पद्धतीने बदलत चालली आहे वारंवार बदलणाऱ्या निसर्गाबरोबर आपल्याला बदल घडवून शेती केली नाही तर मागे पडू शकतो शेतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता त तंत्रज्ञानाचा वापर केल्यास मशागत रोप लागवड मशागत रोग व कीड नियंत्रण खत तण पाणी आणि खोडवा व्यवस्थापन अचूक पद्धतीने करून कमी खर्चात उत्पादन वाढ होण्यास मदत होईल प्रकल्प समन्वयक तुषार जाधव यांनी उपग्रह तंत्रज्ञान ए वाय संवेदकीय तंत्रज्ञान ड्रोन तंत्रज्ञान न्यूरोसेन्स किट पीक नियंत्रण सुक्रोजनेचे प्रमाण शेतात येणाऱ्या अडचणी हवामान बदल माती परीक्षण पाणी परीक्षण रोग व हो, किडीचे संभाव्य धोके ताणतणाव शेतकऱ्यांसमोर रोज येणारी शेतीतील आव्हाने यावर ए वाय तंत्रज्ञानाने रोजच्या रोज अचूकपणे मार्शन याची विस्तृत माहिती दिली तसेच विदेशी भाजीपाला उत्पादन व विक्री सेंद्रिय शेती विषमुक्त अन्न समूह शेती याविषयी तुषार जाधव यांनी अनमोल मार्गदर्शन केले शेतकऱ्यांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरे देण्यात आली गाळप हंगाम दोन हजार तेवीस चोवीसमधील ऊस पीक स्पर्धेतील संजय डपळापुरे भाऊसू पसारे चंद्रकांत गाताडे अत्ताउल्ला पटेल अभिजित खोत संजय पाटील जंबुकुंभार जंबुकुमार चौगले या आठ शेतकऱ्यांचा तसेच गाळप हंगाम दोन हजार तेवीस चोवीस मध्ये एकरीस शंभर मेट्रिक टनापेक्षा जास्त उत्पादन घेणाऱ्या अण्णासाहेब मगदूम वैभव शेरीकर गणपती नरंदे चैतन्य साजने सागर समगे आदिनाथ लठ्ठे अशोक चौगले सुभाष पाटील भरत सुतार ज्योति गंगाधर या दहा शेतकरी सभासदांचा मांडवरांच्या झसके हस्ते सत्कार करण्यात आला प्रारंभी स्वर्गीय डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारेपट यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप्रज्वलन मांडवांच्या हस्ते झाले स्वागत कार्यकारी संचालक एम व्ही पाटील यांनी केले तर प्रास्ताविक मुख्य शेती अधिकारी श्रीशैल हेगाना यांनी केले सूत्रसंचालन चंद्रशेखर कलगी यांनी केले आभार माती परीक्षक व ए एस पाटील यांनी मांडले यावेळी चेअरमन रघुनाथ पाटील व्हाईस चेअरमन शरदचंद्र पाठक यांच्यासह सर्व संचालक संचालिका रणजित पाटील आप्पासाहेब लट्टे महादेव धनवडे आदींसह कारखाना सभासद शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते कोथरी टाइम्स न्यूज चॅनलला सब्सक्राइब करा लाईक करा बेल आयकॉनला क्लिक करा ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा